एक मिनिट, एक मिनिट माझा राहिलेला आहे, आता 30ला संपणार आहे. तर या गटविकास अधिकाऱ्याने काम न करता जे बिलं काढलेले आहेत, प्रत्यक्ष काम न करता नरेगाचे बिलं काढले, वृक्ष लागवडीचे बिलं काढले, गोठ्यांचे बिलं काढले, घरकुलांचे बिलं काढले, एकेका घरामध्ये 4-4 जणांना घरकुलं, नवरा बायको मुलगा मुलगी यांना अनियमिततेनं दिले, या सगळ्यांची चौकशी करून त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी निवेदन अनेक वेळा आम्ही दिलेले आहे.
त्यांनी सांगितलं ना, आता सरकारने सांगितलंय. बस घ्या काय
माझी शासनाला विनंती आहे की या अनियमिततेची चौकशी करावी. दुसरे महत्त्वाचे आहे की राज्यामधले ज्या बेघर लोक आहे, घरकुलांना आपण पैसे देत असतो, या घरकुलांना निधी देत असताना तर फक्त 1,20,000चा निधी आहे पूर्वीपासनं, आणि हा निधी आता त्याच्यामध्ये घरकुलं बांधणं शक्य नसतं.
उद्या कंटिन्यू करा, 10:30ला सोड.
ससाण्याचे भाव वाढले, सिमेंटचे वाढले, अनेक भाव वाढले.
नाही, आता इकडून तिकडे जाईल, मनीषाकडे जाईल.
या घरकुलांसाठी कमीत कमी 2.5 लाख रुपये अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून दिलं पाहिजे, अशी माझी सरकारला विनंती राहणार आहे. आणि आपण मला भरपूर संधी दिली त्याबद्दल मी.